नमस्कार, जय महाकाल. मी डॉक्टर जालिंदर वाजे. फार दिवसापासून आमची इच्छा होती अशी की जायचं तर महाकालला जायचं. दोन महिने झाले, तीन महिने झाले, काही योग येईना. पण अखेर योग आला. आम्ही अकरा जणांचा ग्रुप केला आळेफाटा डॉक्टरांमध्ये आणि अकरा जणांना सांगितलं की आपल्याला महाकालला जायचं आहे. प्रत्येकाने तयारी झाली, जायचं जायचं. शनिवारी ठरलं आणि की आता उद्या जायचं आहे आपल्याला एकतीस आठ दोन हजार पंचवीसला. रविवारी निघायचं ठरलं तर अकरा जणांपैकी फक्त पाच जणं महाकालला निघण्यासाठी तयार झाले. त्यामध्ये doctor Sagar Hande, doctor Pansare, doctor Vijay Gaikwad, doctor Mahadev Wani आणि मी. दरमजल करत प्रवास करत आम्ही साधारणतः रात्री साडेबाराच्या दरम्यान महाकालच्या उज्जैनमध्ये प्रवेश केला. आम्ही साडेबारा एक वाजता रूम घेतली, फ्रेश झालो आणि अडीच तीन वाजता, तीन साडेतीनला आम्ही महाकालचं दर्शन घ्यायचं असं आम्ही ठरवलं. फ्रेश झालो, थोडीशी विश्रांती करावं आपण, झोप लागली नाही. एकच आस होती, आज कोणत्याही परिस्थितीत महाकालचं दर्शन घ्यायचं, भोलेबाबाचं दर्शन घ्यायचं. ह्या एका एनर्जीनी आम्ही बरोबर साडेतीन वाजता उठलो, फ्रेश झालो, आंघोळी केल्या आणि महाकालच्या दर्शनासाठी महाकाल मंदिराजवळ आलो. पाहिलं तर मंदिराच्या गेटमधून लोकांचा प्रवाह चालू होता दर्शनासाठी. आम्ही सामूहिक दर्शनामध्ये घुसलो. लाईन पार करत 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 महाकालच्या मंदिराच्या गॅलरीमध्ये आलो आणि महाकालचं दर्शन घ्यायचं ही जी मनातली आज दोन तीन महिन्यापासून दाबून धरलेली, आता मला महाकालचं दर्शन होईल, भोलेनाथाचं दर्शन होईल, अशा आशेपोटे मी घेतलेला प्रसाद, बेलपत्र, धतुरा फळ हे सगळं माझ्याबरोबर पिशवीत होतं. तर जशी गर्दी झाली तशी मी महाकालच्या दर्शनाच्या लाईनीमधून दुसऱ्या लाईनीमध्ये बाजूला फेकलं गेलो. गर्दीने ढकललं आणि त्या गर्दीबरोबर मी बाहेर आलो. माझे मित्रही बाहेर आले. सगळे म्हटले की अरे आपलं दर्शन झालं, चाळीस फुटावरून आपलं दर्शन, महाकालचं दर्शन झालं. मला विचारलं तुझं दर्शन झालं का रे? मी माझा हिरमुसलेला चेहरा, नाराज, ते प्रसाद, बेलपत्र सगळं माझ्या हातामध्ये होतं. म्हटलं नाही राव, माझं दर्शन नाही झालं. कदाचित महाकालनी मला उज्जैनपर्यंतच बोलवलं असेल आणि त्याला दर्शन द्यायचं नसेल. मी नाराज होऊन मंदिराच्या बाहेर येऊन थांबलो. कालभैरव म्हणून एक उज्जैनमध्ये फार ऊर्जास्थान असलेलं मंदिर आहे.
म्हटलं चला, आम्ही रिक्षा केली आणि कालभैरवला गेलो. तिथं कालभैरव मंदिरामध्ये जाऊन कालभैरव नमस्कार केला, हात जोडले. म्हटलं कालभैरव तू चौकीदार ह्या उज्जैनचा, पण मला आज दर्शन महाकालचं मिळालं नाही. बघ तुझ्या आशीर्वादाने जर मला दर्शन परत मिळालं तर मी तृप्त होऊन घरी जाईल, आणि जर नाही मिळालं तर मी घरच्यांना काय सांगू की मी उज्जैनला गेलो महाकालचं दर्शन मला मिळालं नाही. त्याच्या दरबारात गेलो पण त्याचं शिवलिंग मला दिसलं नाही. आशा तुझ्यावरच. असं करून आम्ही महाकाल, मंगलदास, जिथे श्रीकृष्णांना चौसष्ट कला शिकवल्या ते संदीपान ऋषींचा आश्रम, त्यानंतर गणपती दर्शन घेतलं, कालिका दर्शन घेतलं आणि शेवटी परत उज्जैनच्या महाकालच्या मंदिरापर्यंत नऊ वाजता पोहोचलो आम्ही. सकाळच्या नऊ वाजले होते, गर्दी वाढली होती, पण आशा सोडली नव्हती. गेट नंबर दोन शंख गेट म्हणून आहे, तिथे जाऊन आम्ही बसलो. मी माझी मांडी घालून पुढे शंकराची मूर्ती होती, त्या मूर्तीसमोर आस लावून बसलो. देवा बघ तुझी इच्छा असेल तर मला दर्शन देशील, नसेल तर मी या पाव आल्या पावले निघून जाईल. हताश झालेला मी बसलो होतो सगळ्यांमध्ये. तेवढ्या डॉक्टर वाणी, डॉक्टर पानसरे म्हणले आपण आम्ही चौकशी करून येतो, परत दर्शनाची सोय होते का. तिथे खिडकी ऑफिसला गेले, तिथे कुणी त्यांना दाद देईना. शेवटी एक माणूस त्यांना भेटला मंदिराच्या ट्रस्टचा. ते म्हणले ठीक आहे, आमची दहा बारा माणसे, तुमचे पाच माणसं ॲडजस्ट करतो. आणि त्यांनी कौल दिला आणि आम्हाला तिकीटं दिले. त्या माणसाने अक्षरशः आम्हाला पाच जणांना गेटपासून तर महाकालच्या दरबारपर्यंत, मंदिराच्या आतल्या गा गर्भगृहापर्यंत आणून सोडलं आणि तो निघून गेला. आणि गर्भगृहाच्या आत पोचल्यानंतर प्रत्यक्ष नंदी आणि नंदीच्या दोन्ही शिंगामधनं महाकालची अत्यंत सुंदर अशी पिंड पाहायला भेटले. डोळे भरून आले. महाकाल तुझं दर्शन झालं रे बाबा. डोळे मिटले, हात जोडले. दहा ते पंधरा मिनटं त्या गर्भगृहामध्ये हात जोडून होतो. एकही गार्ड किंवा एकही पोलीस तिथून मला जा म्हटला नाही किंवा पुढं चला म्हटला, बाकीच्यांना दर्शन घ्यायचं आहे. तिथे माथा टेकवला, त्या पुजाऱ्याने चंदनाचा टिळा लावला कपाळाला आणि परत दहा मिनटं मी तिथे उभा होतो. बेलपत्र वाहिले, धतुरा फुल वाहिलं, प्रसाद वाहिला आणि असं वाटत होतं की इथून जाऊच नाही. इतका आनंदी आणि उत्साही होतो की जोरजोरात म्हणत होतो, बोलो बम का नारा है, महाकाल हमारा है.